शिर्डी येथे जागतिक योग दिनानिमित्त श्री साईबाबा संस्थान व ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने विशेष योग साधना कार्यक्रम संपन्न. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट शिर्डी व शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 21 जून रोजी द्वारावती भक्तनिवास समोरील बागेत विशेष योग साधना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सामूहिक योगाभ्यास पार पडला. याप्रसंगी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांनी मार्गदर्शन करताना नमूद केले की निरोगी जीवनशैलीसाठी योग हे अत्यंत प्रभावी साधन असून सद्यस्थितीत धकाधकीच्या जीवनात मानसिक व शारीरिक समतोल राखण्यासाठी योगाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. योग प्रशिक्षण सत्राचे नेतृत्व योगाचार्य डॉक्टर तुषार सिसोदिया व डॉक्टर नचिकेत वरपे यांनी केले. त्यांनी उपस्थितांना विविध योगासने व प्राणायामाचे प्रात्यक्षिकासह सविस्तर मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे प्रज्वल ढाकणे व त्यांच्या सहकाऱ्यांनी विविध योगासनांचे सादरीकरण करून उपस्थितांची योगप्रती जाणीव वाढवली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व योग मार्गदर्शकांचा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गाडीलकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी श्री संदीप कुमार भोसले, उपकार्यकारी अभियंते श्री दिनकर देसाई व श्री संजय जोरी, शैक्षणिक संकुलाचे प्राचार्य, शिक्षकवृंद, विद्यार्थी, संस्थांचे अधिकारी व कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओम साईराम. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमास उपस्थित ज्यांनी या ठिकाणी अत्यंत चांगल्या रीतीने योगाचं प्रात्यक्षिक केलं असे डॉक्टर वरपे साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर सिसोदिया, नंतर प्रज्वल ढाकणे, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शिर्डी शहरातील सर्व मान्यवर मंडळी आणि साईबाबा संस्थांचे, त्याचप्रमाणे इतर शैक्षणिक संस्थेमधील सर्व विद्यार्थी, त्यांचे शिक्षक, आपल्या सर्वांना प्रथमतः आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. योगाचं महत्त्व जे आहे आपल्याला कळावं, आपलं शरीर जे सदृढ राहावं, आपल्या मनाची, त्याचप्रमाणे आपल्या आरोग्याची, आपल्या शरीराची चांगल्या रीतीने काळजी घ्यावी म्हणून हा आंतरराष्ट्रीय योग दिन जो आहे तो सुरू आपण साजरा करतो. 11 सप्टेंबर 2014 रोजी संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान महोदय यांनी हा दिवस जो आहे आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करावा असा प्रस्ताव मांडला होता आणि त्या प्रस्तावाला जो आहे तो डिसेंबर 2014 मध्ये जवळपास 175 देशांनी जो आहे तो मान्यता दिलेली होती.
आणि आज जगभरामध्ये 190 देशामध्ये हा आंतरराष्ट्रीय योग दिन जो आहे तो साजरा केला जातो. योगाचं महत्त्व जे आहे, सिसोदिया सर, डॉक्टर वरपे ही मुलं जी आहेत, प्रज्वल आणि त्यांची टीम यांनी सांगितलेलं आहे. प्रज्वल आणि त्यांची टीम पाहताना शरीरामध्ये जी लवचिकता पाहिजे ती आपण पाहिलेली आणि तशीच लवचिकता आपल्या शरीरामध्ये यायला पाहिजेत अशी अपेक्षा सुद्धा प्रत्येकाने आपल्या मनामध्ये व्यक्त केलेली आहे. त्यामुळे ही लवचिकता आपल्या शरीरामध्ये येण्यासाठी आपण नियमितपणे योगा केला पाहिजे. दररोज जो आहे आपण समाजासाठी, देशासाठी सर्व करतो, परंतु आपलं स्वतःचं शरीर जर निरोगी असेल तर आपण चांगलं काम करू शकतो. आणि चांगलं काम करण्यासाठी जे आहे आपलं शरीर सदृढ, निरोगी आणि निर्भय, सर्व जे आत्मनिर्भर सर्व राहण्यासाठी जे आहे ते योगा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी योगा आज केला, हाच योगा जो आहे तो आपण दररोज करायचा आहे. आपल्या आईवडिलांना बी सांगायचा आहे, आपल्या मित्रमंडळींना बी सांगायचं आहे, जेणेकरून आपला समाज जो आहे तो सदृढ होईल आणि सदृढ समाज झाला तर देश सुद्धा जो आहे आपला चांगला सदृढ होईल, जगभरामध्ये आपला देश नेतृत्व करेल. यासाठी योग आपण सर्वांनी करावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा डॉक्टर वरपे सर, त्याचप्रमाणे सिसोदिया, प्रज्वल आणि सर्व टीम जी आहे यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. हा प्रोग्राम आयोजित करण्यासाठी दोनाके सर, कोकणे सर आणि त्यांच्या टीमचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. ओम साईराम.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.